तुमची आणि राणाजीची, because you have mentioned him, तुमची स्टोरी स्टार्ट कशी झालेली आहे?
हां, इंटरेस्टिंग.
<laughs>
म्हणजे आमच्या वेळेला जर हे सगळं उपलब्ध असतं तर आमचंही अटेन्शन स्पॅन तसाच असता घाणेरडा.
राईट.
सो <laughs>
<laughs> देव माणूस जसा दिसतो जरुरी नाहीये तो तसा असतो.
देव माणूस म्हटल्यानंतर ना तुमच्याकडून चुका अपेक्षित नसतात. That is the main problem.
नसतात. गाणं ऐकून असं वाटतं की आपण हाक मारतोय
हो.
हो.
विठ्ठलाला.
ते खूप छान आम्हाला न प्लॅन करता मिळालेली गोष्ट आहे.
रेडिओ सिटीमधनं मी सोनल आणि आज माझ्यासोबत देव माणूस या नवीन चित्रपटातले टीम जॉईंड आहे, रेणुका मॅम आणि तेजस सर जे दिग्दर्शक आहेत. सर, मला सुरुवात तुमच्यासोबतच करायची आहे. ह्युमन सायकोलॉजी त्यातल्या त्यात एक खूप कॉम्प्लिकेटेड विषय आहे. ते चित्रपटात तुम्हाला पोर्ट्रे करणं must be more challenging than the subject itself. तर त्यासाठी तुम्ही तुमची काय तयारी केली, तुमचा काय प्रोसेस होता प्रोजेक्ट सुरू होण्या अगोदरचा?
ॲक्च्युली ही तयारी जनरली सगळ्या सब्जेक्टसाठी करावी लागते, कारण प्रत्येक वेळेला कॅरेक्टर्स असतात, त्यांची सायकी असते. As much as I can know about the character, तो मी प्रयत्न करतो की हे कॅरेक्टर कसं असेल, कुठे राहतं, यांनी काय केलं आहे, किती वर्षाचं आहे ह्याच्या. आणि मग आम्ही काही प्रसंग पण डिझाईन करतो की यांच्या आयुष्यात हे झालं असेल
हं.
Right
हं, हं.
समजा, तर मग ह्यांचं कॅरेक्टर आज असं झालं आहे. सो त्यांना बॅक स्टोरीज द्यायच्या. सो ही प्रोसेस आहे आणि खूप इंटरेस्टिंग प्रोसेस आहे दरवेळेला. तर याही याच्यामध्ये तसंच होतं की यांचं काय बॅक स्टोरी होती, ती आमच्या फिल्ममध्ये पण आम्ही थोडी वापरली आहे, पण एक ओव्हरऑल त्यांचा लाईफस्केप आम्ही तयार केला आणि त्या लाईफस्केपमध्ये त्यांनी कसं रिॲक्ट केलं असेल त्या माइलस्टोन्सला, ते आम्ही नोट डाऊन करून ठेवलं.
right at the time बरोबर,
सो आम्हाला कॅरेक्टरला हेल्प झाली समजायला.
कॅरेक्टर बिल्ड करण्यासाठी. राईट. रेणुका मॅम, तुम्ही क्लिनिकल सायकोलॉजी शिकले आहात, तर तुम्हाला तुमच्या कॅरेक्टर्समध्ये जाण्यासाठी, त्या कन्व्हिक्शननी ते प्ले करण्यासाठी तुमचं एज्युकेशन हेल्प करतं?
हो. हं. हो, डेफिनेटली हेल्प करतं. एक लेखनात तर करतंच, पण एक व्यक्तिरेखा उभी करताना सुद्धा, कारण सायकॉलॉजीमध्ये सगळ्यात चांगली गोष्ट अशी की तुम्ही आत्ममंथन शिकता.
बरोबर.
म्हणजे तुम्ही सेल्फ रिअलायझेशन केलं नाही तर तुम्ही दुसऱ्यांना मदतच करू शकत नाही. तर ते आतमध्ये प्रश्न स्वतःला विचारण्याची किंवा स्वतःच्या प्रोग्रेसचा एक आढावा घ्यायची वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची एक सवय होते. Also observation is key in psychology. त्यामुळे ते you have to be observant. आपल्या पेशंट्सबद्दल you have to be observant. पण ते कुठल्याही व्यक्तिरेखेसाठी खूपच महत्त्वाचं असतं. तर त्याच्या मागचं हा म्हणाला तसं, इवन दो डिरेक्टर नसेन मी, त्याच्यात पण स्वतःची व्यक्तिरेखा जी आहे त्याच्यासाठी स्वतःसुद्धा काही सिच्युएशन्स आणि बॅक स्टोरीज आणि अशा पण तो आर्क क्रिएट करत असतो. सो त्या सगळ्यासाठी खूप मदत डेफिनेटली होते.
होते.
या.
सो ट्रेलरच्या सुरुवातीचाच शॉट आहे, खूप सुंदर, खूप गोड, कपलमध्ये नोकझोक. तुम्हाला काय वाटतं, रिअल लाईफमध्ये कपल्समध्ये प्रेम तेवढंच नोकझोक किती इम्पॉर्टंट आहे?
हो, मला वाटतं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण मला इनफॅक्ट वाटतं आपल्या आयुष्यात विनोदबुद्धी असणंच फार महत्वाचं आहे. नाहीतर म्हणजे फारच नीरस होऊन जाते आयुष्य. पण एका कपलच्या आयुष्यात मला वाटतं उतार-चढाव इतके येतात आणि काही-काही वेळेला इतक्या धैर्याची परीक्षा असते <chuckles> ती, की त्याच्यामध्ये ही जी विनोदबुद्धी आहे किंवा ही नोकझोक आहे, that covers that period of maybe a stormy period आपण म्हणू.
राईट, Balance out कर.
so Yes, exactly. तर ते फार गरजेचं आहे. कारण तिकडे ना आपण घरी येऊन आणि आपल्या रिलेशनशिपमध्ये येऊन आपण सगळ्या विश्वाशी जे काही लढलेलो असतो ना, ते कुठेतरी आपण काढतही असतो, फ्रस्ट्रेशन किंवा काय म्हणा. तर ती अब्झॉर्ब करण्याची जी ताकद कुठल्याही रिलेशनशिपमध्ये असते ना, तर ती अशी बॅलन्स होते अशा छोट्या-छोट्या गोष्टींमधून.
राईट. आणि रिलेशनशिपमध्ये सिक्रेट्स नसणं हे किती गरजेचं आहे ती कॉमराडरी असण्यासाठी?
मला वाटतं की सिक्रेट्स मला असं वाटतं रिलेशनशिपमध्ये एक मैत्री असणं फार गरजेचं आहे.
गरजेचं आहे, बरोबर.
मैत्री जेव्हा असते ना तुमची, तेव्हा तुम्ही एकतर जजमेंटल नसता. तेव्हा तुम्ही म्हणजे तुमचे जे निगेटिव्ह ॲस्पेक्ट्स पण आहेत, जे सगळ्यांमध्ये असतात, त्यांना ॲक्सेप्ट करण्याची तुम्हाला जास्त ताकद मिळते.
बरोबर.
तर मला असं वाटतं की आपण फक्त पती-पत्नी म्हणून एकमेकांकडे बघायला नको. माझी आणि राणाजींची मैत्री आहे. He is my best friend and I am his best friend.
How sweet.
So that's very important, I think.
तुमची आणि राणाजीची, because you have mentioned him, तुमची स्टोरी स्टार्ट कशी झालेली?
हां, इंटरेस्टिंग.
<chuckles>
पहा सिनेमा नवीन.
<laughs> नाही, आमची ॲक्चुअली त्यांनी माझं खूप काम पाहून ते फॅन होते माझ्या कामाचे आणि ते मला एका प्रिव्ह्यूला भेटले.
<chuckles> How sweet.
हंसल मेहताची फिल्म होती जयते, जी कधीच आली नाही थिएटरमध्ये, पण आम्ही प्रिव्ह्यू पाहायला गेलो होतो.
हां.
तिकडे आमची ओळख राजेश्वरी सचदेवनी केली. She was a common friend. आणि आमचं बोलणं सुरू झालं, बोलणं सुरू झालं आणि आमचं ॲक्चुअली प्रेम फोनवर झालं. We met very less <laughs> आणि <laughs> आणि मग जेव्हा भेटलो तेव्हा आमचं तेवढंच कम्फर्ट लेव्हल आणि तेवढीच म्हणजे एकमेकांबद्दल प्रेम होतं.
Oh. The good old days, फोनवाले love stories. How sweet.
So we dated for 2.5 years and then got married.
How sweet. Because आपण रिलेशनशिपबद्दल बोलतोय आणि त्या काळाची विषय निघालाच आहे की फोनवर लव्ह स्टोरी. हल्ली खूप जास्त कनेक्ट करणं ईझी झालंय. तर हल्लीच्या लोकांना तुम्ही रिलेशनशिप ॲडव्हाइस काय द्याल?
हो. मी म्हणेन धैर्य, because आपला अटेन्शन स्पॅनच कमी झालाय आणि त्याच्यामध्ये I am not blaming this generation at all. म्हणजे आमच्या वेळेला जर हे सगळं उपलब्ध असतं तर आमचंही अटेन्शन स्पॅन तसाच असता, घाणेरडा.
झालं. राइट.
सो <laughs> पण ते धैर्य जे हवं ना, एक ठहराव हवा.
<laughs> हो.
कुठल्याही relationship it goes through very bad phases also. म्हणजे किती मैत्री असली, किती प्रेम असलं, तरीही it can go through very bad phases. तर ते you have to see it through.
राइट.
एकदा ते पार पडल्यानंतर ना, मग you can go grow old together. ते आरामात.
आणि I think या चित्रपटात आपल्याला ती रिलेशनशिपमध्ये ती कॉमराडरी पण बघायला मिळणार आहे.
डेफिनेटली.
ट्रेलरवरून तर तेच समजून येतंय.
म्हणजे they are each other's strength.
Right, Right.
Yeah.
आणि एक आहे त्यामुळे दुसऱ्याला माहिती आहे will make it happen.
Absolutely.
करू.
Yeah.
देव माणूस हा शब्द आपण खूप लोकांसाठी यूज करतो. पण तुम्हाला असं वाटतंय की या टायटलमध्ये खूप प्रेशर पण येत असेल एखाद्या व्यक्तीवर दॅट लोकं they look up to me, so I have to act a certain way?
हं. देव माणूस म्हटल्यानंतर ना तुमच्याकडून चुका अपेक्षित नसतात. That is the main problem.
नसतात. या.
आणि आपण मनुष्य आहोत तर आपल्या हातून चुका होणारच.
हां.
सो कुठेतरी आपण माणसांना खूप पेडेस्टलवर, आणि हल्ली तर ते खूप होतं. पेडेस्टलवर आपण ठेवतो आणि मग एक दाण करून त्यांना पाडतो.
हां.
आणि इतक्या वाईट पद्धतीने बोलतो त्यांच्याबद्दल आणि पाडतो.
हो.
आणि मला असं वाटतं की let's be a bit more nuanced. असं काही नसतं. देवमाणूस असलं तर त्याचे काही ॲस्पेक्ट्स असतील जे थोडेसे वाईटही असतील. पण आपण ते बाकीचं सगळं जे चांगलं आहे ते आपण का म्हणून कम्प्लिटली त्याला
सब्जेक्टिव्ह. हो.
ओव्हरलुक करायचं.
ओव्हरलुक करायचं. So I feel that yes, pressure तर डेफिनेटली असेलच अशा लोकांवर.
दिसतं तसं नसतं. ह्या म्हणीवर तुम्ही बिलीव्ह करता?
100%. 100% करतो.
आणि आपल्याला या चित्रपटात असं बघायला मिळणार आहे?
कुठल्या अर्थाने?
की देव माणूस जसा दिसतो, जरुरी नाहीये तो तसा असतोच.
नाही, असं नाहीये.
असं नाहीये.
असं नाहीये ते.
हां.
असं नाहीये. ह्याची सिच्युएशन जशी असते ना, तसं तुम्ही स्वतःला त्या सिच्युएशनला बघून स्वतःला मोल्ड करू शकता का आणि करायला हवं का?
हां. बरोबर. हो.
हेच प्रश्न आहेत जे आम्ही त्याचे उत्तरं फिल्ममध्ये देतोय.
हेच आहे. हां, तेच.
राइट.
असं नाहीये की दिसतं तसं नसतं म्हणजे काहीतरी मागे लपवून ठेवलंय, असं नाहीये,
गडबड नाहीये.
म्हणजे आपण ना त्या परिस्थितीत जेव्हा नसतो तेव्हा आपण त्या माणसांना जज करणं फार सोपं जातं आपल्याला.
असं नाही.
हो.
पण आपण हा विचार कधीच करत नाही की आपल्यावर जर अशी परिस्थिती आली तर आपण नेमकं काय करू?
आली. काय कर बरोबर आहे. आणि ह्या चित्रपटातून आपण ऑडियन्सला तेच कळवतोय की थोडंसं स्कोप असतोय एररसाठी आणि I think that's very human.
एक्झॅक्टली. हो. Yes, it is.
Right?
And it is for what cause हे पण आपण बघितलं पाहिजे.
They right. Right, right.
बरोबर.
आता माझा पुढचा प्रश्न तोच होता. देव माणूस म्हणून सहनशक्ती किती लिमिटपर्यंत असावी असं तुम्हाला वाटतं?
वाह!
ते प्रत्येकाच्या ह्याच्यावर आहे, म्हणजे प्रत्येकाच्या कपॅसिटीवर आहे
हो.
हो.
असं मला वाटतं. आणि ते तुमच्या कॉन्टेक्स्टवर पण आहे. तुम्ही कुठल्या सिच्युएशनमध्ये आहात, कुठल्या गोष्टीच्या विरोधात तुम्ही उभे राहत आहात किंवा राहावं लागणार आहे, त्याच्यावर पण अवलंबून असतं.
राइट. राइट.
त्यामुळे त्याचं असं सेट उत्तर नाही असू शकत.
राइट.
सहन सहनशक्ती, त्याला सहनशक्ती असं का म्हटलंय ह्याच्याच बद्दल प्रश्नचिन्ह आहे मला.
हो. <laughs>
कारण त्यात ऑफकोर्स सहन करण्यात आणि अशी ताकद लागतेच, पण नेहमीच सहन करावं का?
बरोबर.
तर आपल्या गीतेमध्ये असं म्हटलंय की नाही सहन करायचा अन्याय.
हो.
हो.
अन्याय.
तर अन्याय सहन करण्याची ताकद नसावी, म्हणजे चुकीच्या ठिकाणी सहनशक्ती दाखवू नका बाबा.
नसावी. बरोबर. नका. बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
जाता जाता मला पांडुरंग गाण्याचं BTS आम्ही पाहिलं, त्यात महेश सर म्हणालेत की ते 3 ते 4 किलोमीटर चालत राहिले आणि त्यांना
हो.
हो
कळालं सुद्धा नाही. म्हणजे ते एका त्या झोनमध्ये he connected to the source.
हो, तंद्रीत गेले होते.
जेव्हा गाणं आपण शूट करत होतो तेव्हा असं connect to the divine power असं फील झालं?
झालंच ना, कारण ती वारी आलीच आमच्या समोर, जी मी मगाशी म्हटलं की आम्ही शूट करत असताना आम्हाला खरं हवी होती वारी आणि ती नव्हती, त्याचा काळ निघून गेला होता.
हो.
पण परतीची वारी त्याच लोकेशनवर आली जिथे आम्ही शूट करत होतो.
आणि त्या सगळ्यांना पार्ट बनता आलं चित्रपटाचं.
आम्हाला त्यांचा पार्ट बनता आलं, आम्हाला त्यांच्याबरोबर कनेक्ट करता आलं, कारण ते त्यांच्या मार्गाने जात होते, पण त्यांच्या मार्गामध्ये आम्हाला
बरोबर, आपल्याला त्यांचा पार्ट. राईट. राईट.
<laughs> आणि
येता आलं,
<chuckles>
त्यांनी सामावून घेतलं.
सामावून घेतलं.
हं.
ते सामावून सगळ्यांनाच घेतात.
<laughs> हो.
खरंच.
त्याच्यामुळे ते खूप छान आम्हाला न प्लॅन करता मिळालेली गोष्ट आहे. तो कनेक्ट, डिव्हाइन कनेक्ट आहे.
बरोबर. गाणं ॲक्चुअली भरपूर लोकांनी कमेंट केलंय की खरंच गाणं ऐकून असं वाटतं की आपण हाक मारतोय
हो.
हो,
विठ्ठलाला, पांडुरंगाला आपण हाक मारतोय.
त्याच्यासाठी मी रोहन रोहन जे म्युझिक डिरेक्टर्स आहे आणि प्रशांत मडपुवर ज्यांनी ते लिहिलंय
हो.
लिहिलंय प्रशांतनी, खूप सुंदर लिहिलंय.
आणि on top of it Sonu Nigam, म्हणजे
त्यांचा तर आवाजच डिवाइन आहे.
काय गायलंय, बापरे! हो, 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 हो.
<laughs>
त्यांचं आयुष्यातलं पहिलं गाणं आहे वारीचं आणि त्यांनी
हो.
वॉव!
गाताना जी डिव्होशननी ते गायले आहेत, त्यांनी एक एक शब्द समजून सुंदर तो वेगळा अनुभव होता आमचा
वॉव!
हां.
आणि त्यासाठी मी लकी होतो की मला तो अनुभव घेता आला.
हां.
पहिल्यांदा जेव्हा गाणं झालं आणि तुम्ही ऐकलं तेव्हा कसं इमोशन?
हो हो. नाही, इमोशन नाही, मला वाटलं हे झालंय गाणं कन्फर्म, म्हणजे हे
<chuckles>
हो,
व्हायलाच हवं, याच्यात
वॉव!
सुंदरच झालंय गाणं.
डाऊटच नाही झाला की
या.
वॉव!
याला काही दुसरं ऑप्शन शोधावं.
हो.
जाता जाता एक मेसेज की आपले जे प्रेक्षक आहेत ते काय एक्सपेक्ट करू शकतात फ्रॉम the film?
अच्छा.
<laughs>
<laughs> नाही, मी म्हणते की पहिलं तर तुम्ही प्लीज 25 एप्रिलला चित्रपटगृहात जाऊन देव माणूस बघा. आम्ही कलाकार त्याच्यात काम करतोय म्हणून नाही, पण एक काहीतरी विचार तुमच्या डोक्यात चित्रपट संपल्यानंतर सुद्धा चालू राहील ह्याची शाश्वती आम्ही देतो. आणि खूप चांगली कलाकृती बघायची संधी मिळाली ह्याच्याबद्दल पण डेफिनेटली खात्री देऊ शकतो.
अगदीच.
विषय पण खूप सुंदर आहे ह्या चित्रपटाचा, त्यामुळे मी पण सगळ्यांना हे अर्ज करेन की थिएटर्समध्ये जाऊन 25 एप्रिलला हा मूवी तुम्ही पहा आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं डेफिनेटली सगळ्यांपर्यंत पोहोचवा.
हो, प्लीज कळवा.
Thank you so much.
Thank you.
Thank you so much.
Radio City.
Radio City. Radio City, रग रग में दौड़े सिटी.